भारवी कला अकादमी, ADHYAYAN SAMACHAR व साने गुरुजी व्याख्यानमाला paratwada यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस ते एकतीस मार्च दरम्यान चित्रभरण व चित्रकला स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात येत आहे. या स्पर्धेत जवळपास achalpur paratwada शहरातील चार हजार विद्यार्थी सहभागी झाले. एकतीस मार्च रोजी सुबोध हायस्कूल व achalpur येथील ब्ल्यू बेल या शाळेत ही स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
आज सुबोध हायस्कूल विदर्भ येथे भारवी कला अकादमी ADHYAYAN SAMACHARच्या वतीनं एक रंगभरण स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आमचा उद्देश, या संस्थेचा उद्देश असा आहे की मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा आम्ही आयोजित केली आहे. ते नाट्याची असो या संगीताची असो, लहान मुलामध्ये उपजत गुण असतात, त्या उपजत गुणांना अंकुराचं अंकुर करून वटवृक्ष कसं होईल त्यांच्या संसारामध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये, हाच उद्देश आम्ही घेऊन त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
भारवी कला अकादमी achalpur आणि ADHYAYAN SAMACHAR यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो उपक्रम यांनी घेतलेला आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. कारण चित्रकला आणि रंगभरण या स्पर्धेमध्ये विद्यार्थी प्रचंड संख्येने सहभागी होत असतात. हा असा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि म्हणून माझ्या शाळेतसुद्धा सुबोध हायस्कूलमध्ये आमच्या विद्यार्थ्यांच्या सध्या वार्षिक परीक्षा असूनही जवळपास तीनशे पंधरा विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. याचाच अर्थ विद्यार्थ्यांना चित्रकला ही स्पर्धा अत्यंत आवडते आणि म्हणून मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झालेले झालेले आहेत. मी भारवी कला अकादमी आणि ADHYAYAN SAMACHAR यांना या स्पर्धे स्पर्धा आयोजित केल्यामुळे त्यांना मी धन्यवाद देतो आणि अशा पद्धतीचेच उपक्रम त्यांनी अनेक राबवावे अशा पद्धतीने त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. धन्यवाद.
भारवी कला अकादमी, साने गुरुजी व्याख्यानमाला व ADHYAYAN SAMACHAR यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस मार्च ते एकतीस मार्च दरम्यान विविध सहा गटांमध्ये चित्रभरण आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेला achalpur paratwada शहरातील सर्व शैक्षणिक संस्थांनी सहभाग नोंदवलेला आहे. चार हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे आणि अशा वेगवेगळ्या तारखेला शहरातील शाळांमध्ये ही परीक्षा संपन्न केल्या जात आहे. आज एकतीस मार्च आणि आपण आहोत सुबोध हायस्कूलमध्ये. माझ्यासोबत सुबोध हायस्कूलचे प्राचार्य संजयजी चौबे चौबे सर आहेत. नेमकं या परीक्षेच्या अनुषंगाने त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊ.
भारवी कला अकादमी आणि ADHYAYAN SAMACHAR यांच्या संयुक्त विद्यमानाने ही जी रंगभरण चित्रस्पर्धा कला रंगभरण ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, त्या स्पर्धेला सर्वप्रथम मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक मुलांमध्ये सुप्त गुण असतात आणि ते सुप्त गुण या अशा विविध स्पर्धाद्वारे बाहेर येत असतात. आमच्या शाळेतील कला शिक्षक श्री फुटनाईक सर नेहमीच कुठल्याही स्पर्धा असो त्यामध्ये मुलांचा सहभाग घेतात.
त्यामुळे विद्यार्थ्यांमधले जी कला असेल ती बाहेर यायला मदत होत असते. पुनश्च या सुंदर अशा उपक्रमाला मी माझ्या शाळेतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
नाव श्रुतिका मोहनराव व्यवहारे आहे. भारवी चित्रकला अकादमी achalpur तर्फे आमच्या शाळेत सुबोध हायस्कूल येथे ही चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे. आम्हाला खूप आनंद झाला आणि नाईक सर आम्हाला नेहमीच प्रोत्साहन करत असतात आणि ही स्पर्धा घेतल्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत.
नमस्कार, मी आनंद धनगर. मी सुबोध हायस्कूल शाळेचा विद्यार्थी आहे. भारवी कला अकॅडमीतर्फे ADHYAYAN SAMACHAR ही कला स्पर्धा ठेवली गेली आहे. आम्हाला कला खूप आवडते. आम्ही इथे अनेक विद्यार्थ्यांनी सहभागी इथे अनेक विद्यार्थी सहभागी झाले आहे. धन्यवाद.
भारवी कला अकादमी त्याचप्रमाणे ADHYAYAN SAMACHAR आणि साने गुरुजी व्याख्यानमाला यांच्या संयुक्त विद्यमाने चित्रभरण व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज achalpur येथील blue and blue blue bell science या विद्यालय.
Blue Bells and Blue Bells Convent and Junior College, Commerce and Science College या ठिकाणी आज कलर मुलांनी चित्र काढून त्याच्यात कलर भरण्याचा हा ADHYAYAN SAMACHAR आणि अकॅडमिक म्हणून आहे, त्यांच्याकडून हे परीक्षा घेण्यात आली. त्यावेळेस उत्साहाने मुलांनी भाग घेतला त्याच्यात आणि सर्व टीचर्स लोकांनी त्याला सहयोग केला. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
शाळेमध्ये मुलांनी खूप मोठ्या प्रमाणात इथे ड्रॉइंग म्हटलं म्हणजे मुलांना आवडतेच, हा आवडीचा विषय आहे मुलांचा. तर मुलांनी स्वतःहूनच, असेही मुलं आहेत जे वेळेवर आम्हाला म्हणतात की बा नाही, आम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे, त्यात मुलांनी खूप मोठ्या प्रमाणात इथे पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्यांची आवड ही ड्रॉइंगमध्ये त्यांची आवड ही खूप आपल्याला असलेली दिसते.
भारवी कला अकादमीतर्फे आयोजित केलेल्या आम आमच्या शाळेत ब्ल्यूबेल्स कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जो भा भारवी कला अकादमीतर्फे आयोजित केलेल्या एक्झामची जी ब स एक्झाममध्ये ज्या मुलांनी सहभाग घेतला, त्यांनी अतिशय मनसोक्त रंगभर अतिशय चांगल्या.
आज आमच्या शाळेमध्ये रंग चित्रकलेची स्पर्धा आहे आणि मुलांनी त्यामध्ये उत्तम सहभाग घेतला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. मुलं लहान असो की मोठी असो, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कलर भरलेले आहेत.